बरोबर.
हो, घेतले.
हा कोणत्या जातीचा ऊस आहे बरं?
तो शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे, बरोबर. तर या शहाऐंशी झिरो बत्तीस तुटला आहे कधी सव्वीस जानेवारीच्या अगोदर तुटला आहे, म्हणजे अगोदर एक आपण शूटिंग जे काढलेलं आहे ते सव्वीस जानेवारीला तुटले आणि हे कधी तुटले?
सव्वीस जानेवारीच्या. हां, सव्वीस. हे अगोदर दोन लेट न तुटले, दोन दिवस लेट न तुटले.
दोन तीन दिवस लेट तुटले, बरोबर. तर याचा फायदा तुम्हाला काय काय जाणवतो इथं बरं आता?
फायदा म्हणजे माती सुपीकता झाली.
हां, जरा मला दाखवा, खाली बसा आणि मला जरा माती व्यवस्थित दाखवा बसून व्यवस्थितपणे.
ही माती ही माती पूर्णपणे अशी भुसभुशीत आहे.
हां, अच्छा, बरं बरं.
चहाच्या पुडीसारखी माती आहे सगळी. अशी माती झालेली नव्हती.
आता ऊसामध्ये काय फरक पडतोय?
ऊसामध्ये जाडे आहे, परत पेरे पण भरपूर आहेत.
हां
एक दोन तीन चार चार पाच पेरे आहेत.
हां,
परत ऊसाचे फुटवे पण पंधरा सोळा पंधरा सोळा फुटवे आहेत त्याला.
बरं बरं.
पंधरा सोळा.
पानाची साईज वगैरे मला जरा दाखवा.
पान पानाची साईज पण, पानाचा कलर कलर वगैरे चांगला आहे, साईज चांगली आहे.
पानाची साईज, पानाचा कलर वगैरे कसा आहे? हां हां, बरं
साईज वगैरे जाडीला पान पण चार बोटाचं आहे.
बरं. दरवर्षीपेक्षा ऊस करता तुम्ही, बरोबर?
तर
तर त्याच्यापेक्षा तुम्हाला हे केरनचं मार्गदर्शन घेतलेलं चांगलं वाटतंय की कसं?
हे चांगलं वाटतंय केरनचं मार्गदर्शन
हा वहिनी, कसं वाटतंय?
छान वाटतं.
ऊस कसा वाटतोय तुम्हाला सगळा बघून?
छान लागतं.
बरं, तुमच्याबरोबर ऊस इथं तुटलेला आहे. आता इथं डॉक्टर साहेब पण आलेत आणि आता अगोदर पण मित्र आपले आले आहेत इथं.
आहे की आहे.
तुम्हाला डॉक्टर साहेब ऊस कसा वाटतोय हो?
हे एक नंबर आहे ऊस.
हां, आता इथं जवळच ऊस आहे पाठीमागे, तिकडे एक अगोदर ह्याच्या अगोदर ह्याच्याबरोबर तुटलेला आहे, त्याचं पण आपण थोडंसं बघू, शूटिंग घेऊ.
पलीकडच्या ऊसात आणि ह्या ऊसात खूप फरक आहे. आहे. हा,
आणि त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप मोठा
फरक
फरक आहे.
आहे फरक.
आहे, फरक आहे, फरक आहे.
आता इथं दिसतोय पानाची साईज, पानाचा अगदी कणासुद्धा कणासुद्धा अगदी नीटवाज आहे, नाही का?
कलर कलर कन चांगला आहे.
अगदी पानंसुद्धा अगदी तलवारीच्या पातीसारखी दिसत आहेत, नाही का?
चांगलं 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 आहे.
तर मला सांगा, तुम्ही हे केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहात का?
समाधानी आहात,
आता डॉक्टर साहेब आले आहेत, बघूया. आता तुम्ही जनावरचे डॉक्टर आहेत ना, तर कुठल्या गावचे तुम्ही सर?
येस, सांगोडीच.
सांगोडेचं.
हा,
तुम्हाला ऊस आता इतर ठिकाणी बघताय, बरोबर?
बघितलं की.
आता यांनी केरनचं मार्गदर्शन घेतलंय, तर काय वाटतंय तुम्हाला बरं?
बरोबर आहे. नाही, आता बघायला गेलं तर आता पलीकडे पण ऊस आहे आणि इथं पण ऊस आहे. ह्या ऊसात आणि त्या ऊसात खूप फरक आहे.
हां, फरक आहे, बरोबर,
हा, आणि काय दो दोन्ही पण एकदम तोंड रिझल्ट जास्त तुमच्या ह्या पिकाच्या ज्यानं रिझल्ट चांगला आहे.
चांगला आहे. तर मला सांगा, तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहात.
तर मला सांगा, इतर शेतकऱ्याला ऊस जे उत्पादक आहेत त्यांना काय तुमचा सल्ला असेल बरं?
मिताची मातीची सुपीकता वाढते, पीक चांगले येते, मर कुठं लागत नाही.
हां हां हां,
टोन टोटल ड्रिपवर का ऊस आहे. पाट पाण्याची काय एवढी का आवश्यकता लागत नाही आणि कमी पाण्यात जास्त उत्पादन आपल्याला मिळून जाईल.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाणीसुद्धा कमी दिले ह्याच्या अगोदर.
कमी दिले पाणी सुद्धा कमी दिले.
बरं, तुम्ही केरनचं मार्गदर्शन करून समाधानी आहात ना?
समाधानी आहात.
ओके, तुम्ही केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.